नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या gitasugitakartavya या मालिकेमध्ये या महिन्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत त्रिगुण या संकल्पनेविषयी. त्रिगुणांनी बनलेलं हे जग त्रिगुण रूपातल्या आविष्काराला भुलतं खरं, पण याच तीन घटकांपासून जर जग घडलंय तर प्रत्येक वस्तू, प्राणी, भूतमात्र यामध्ये त्यांच्या गुणाविष्कारात आणि स्वभावात इतकी विविधता कशी, असा प्रश्न आपल्या मनात सहज येतो. आणि या प्रश्नाचं समाधान एका सिद्धांताने होतं. तो असा की प्रत्येक वस्तूत, प्राण्यात, भूतमात्रात असणारं या गुणांचं प्रमाण निराळं असतं. एखाद्या गुणाचं प्राबल्य असतं तर एखादा गुण कमी प्रमाणात असतो आणि यामुळेच प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव, त्याची वृत्ती, आवडनिवड, त्याच्याकडून होणारी कर्म आणि त्या कर्माचं त्याला मिळणारं फळ हे निराळं असू शकतं. यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला जाणवते, पण त्याची चिकित्सा फार सुंदर पद्धतीनं Bhagvadgita त केली आहे. ती म्हणजे या गुणांच्या प्रत्येकाच्या ठाई असणाऱ्या अनोख्या प्रमाणाचा माणसाच्या स्वभावावर परिणाम होतो. त्यातूनच हातून कर्म घडतं, या कर्माचा परिणाम पुन्हा स्वभावावर होतो. म्हणजे स्वभावानुसार कर्म आणि कर्म जसं घडतं त्याचा परिणाम पुन्हा स्वभावावर. हातून जसं कर्म घडतं त्याचा परिणाम त्या माणसाला मिळणाऱ्या फळावर सुद्धा होतो आणि मिळणाऱ्या फळाचा परिणाम पुन्हा पुन्हा घडणाऱ्या कर्मावर आणि पर्यायाने स्वभावावर होतो. सगळं त्याच शब्दात घोळवून घोळवून परत तिथेच येतंय असं वाटलंय ना तुम्हाला? आपण काही आपल्या रोजच्या जीवनातली उदाहरणं घेऊन हा विषय समजावून घ्यायचा प्रयत्न करूया. कुठलंही कर्म हे सात्विक, राजस किंवा तामस नसतं, तर कर्म म्हणजे साधी कृती असते. ही कर्म करणारा कर्ता, त्या कर्त्याची भावना ही सात्विक, राजस, तामस असू शकते. आपण यापूर्वी कर्तव्य विषयावरच्या विवेचनात पाहिलेलं शल्य विशारदाचं उदाहरण इथे परत पाहूया.
एखाद्या व्यक्तीला बेशुद्ध करून त्याचा पाय कापणं ही कृती आपण पाहू. आता ही कृती तटस्थपणे पाहिली तर असं लक्षात येतं की हे कर्म केवळ एक क्रियाच आहे. आता हीच क्रिया, हेच कर्म जर एखाद्या शल्यविशारदानं रोग्याच्या पायाला झालेली जखम चिघळून संपूर्ण शरीराला रोगाचा संसर्ग होऊ नये म्हणून केली तर ती एक वेगळ्या प्रकारची भावना झाली. स्वतःच्या कौशल्याचा वापर करून व्यवसाय वृद्धीसाठी या भावनेनं ही कृती केली तर त्यामागची भावना वेगळी. आणि आपलं बलवान असणं ठसवण्यासाठी जर एखाद्याने हे कृत्य केलं आणि आपल्या शत्रूला बेशुद्ध करून त्याचा पाय कापला तर त्यामागची भावना निराळी असते. आणि म्हणूनच जशी भावना तसं त्या कृतीचं फळही त्या कर्त्याला मिळतं. भगवद्गीतेतल्या कर्म या विषयावरच्या विवेचनात कर्म आणि अकर्म अशा दोन कल्पना आल्या आहेत. वरवर पाहता कर्म शब्दाला नकारदर्शक अ लागल्यामुळे कर्म न करणं असा अर्थ अकर्म शब्दाचा असेल असं वाटतं. पण अकर्म म्हणजे कर्मफळाची अपेक्षा न करता दुसऱ्यासाठी कर्म करणं असा अर्थ अभिप्रेत आहे. त्रिगुण, त्यांची व्याप्ती, त्यांचं महत्त्व आणि सत्ता याविषयी सामान्य माहिती आपण घेतली. आता पुढच्या भागामध्ये आपण सत्व या गुणाची सविस्तर माहिती घेऊयात. आजचा भाग इथे थांबूया. लवकरच भेटू उद्याच्या भागात सत्व या गुणाच्या माहितीसह. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तु.